गौरवशाली कामासाठी दमदार नेतृत्व म्हणजे पिंजारी समीर मेहबूब यांची फैजपूर येथे अपक्ष उमेदवारी दाखल. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील फैजपूर नगरपालिका नगर परिषद प्रभाग 2 मध्ये अपक्ष उमेदवार गौरवशाली कामासाठी दमदार नेतृत्व म्हणून पिंजारी समीर मेहबूब अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी MDTVशी बोलताना पुढे काय म्हणाले, पाहुयात बातमी सविस्तर. निवडणूक जे पक्षाचे आधारे लढतात ते स्वतःला कमजोर समजतात, त्यांच्या लोकांवर विश्वास नसतो आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, म्हणून मी अपक्ष उमेदवारी लढत आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये मुख्य समस्या पाणी, रस्ते, गटारी ह्या समस्या सोडवण्यासाठी माझी उमेदवारी प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये पोलीस स्टेशन परिसर, तडवीवाडा, न्हावी दरवाजा, रतगल्ली, इस्लामपुरा हा संपूर्ण प्रभाग क्रमांक 2 अ विकासाच्या वाटेवर नेणार असल्याचं समीर पिंजारी म्हणाले. तसेच प्रभाग क्रमांक 2 मध्ये मी अपक्ष निवडणूक का लढवित आहे, कारण या प्रभागामध्ये मुख्य समस्या आहेत त्या म्हणजे पाणी, रस्ते, गटारींच्या समस्या. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील व सोडवणार. तसेच जनतेला येणाऱ्या इतर समस्या देखील सोडवण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहील. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी हमीद तडवी, जळगाव.
मी समीर महबूब पिंजारी. माझे शिक्षण कम्प्युटर इंजिनियर. फैजपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये मी अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. मी अपक्ष उमेदवारी का जाहीर केली त्याचे कारण निवडणूक जे लढतात पक्षाच्या आधारे ते स्वतःला कमजोर समजतात, त्यांचा लोकांवर विश्वास नसतो. लोकांचा माझ्यावर विश्वास आहे म्हणून मी अपक्ष लढत आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये मी अपक्ष निवडणूक का लढित आहे याचे कारण ह्या प्रभागामध्ये मुख्य समस्या पाणी, रस्ते, गटारीच्या समस्या, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील, सोडविणार. तसेच जनतेला येणाऱ्या इतर समस्या देखील सोडवण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहील.